वयोगटातील वरचे जर आपण बघितलं तर अठ्ठावीस हजार सातशे एकतीस इतकी आहे जर एकूण मतदार आणि हे आपली जी मतदान केंद्र आहे तर जर आपण जालना लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर अठराशे ब्याण्णव मतदान केंद्र ही आपली जागा लोकसभा मतदारसंघामध्ये येतात आणि ऑक्झिलरी म्हणजे सहाय्यकारी मतदान केंद्र जिथं आपली लोकसंख्या पंधराशेच्या वरती केलेली आहे तिथं आपण एक ऑक्झिलरी देतो कारण जेणेकरून मतदारांना सोयीस्कर व्हावं हो। जास्त वेटिंग लाईनमध्ये थांबवाव गरज पडू नये आणि ते असे जर एकोणसत्तर पकडले तर आपली एकूण मतदान केंद्र जी असणार आहेत ती एकोणीसशे एकसष्ट ही मतदारसंघाची असणार आहेत आणि जर आपण जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्यामध्ये सोळाशे नव्याण्णव आणि सहाय्यकारी एकोणीस अशी सतराशे अठरा इतकी मतदान केंद्र आपल्याकडे असणार आहेत आपण अशुरंट मिनिमम फॅसिलिटीज म्हणजे ज्या बेसिक फॅसिलिटी आहेत तर दृष्टीनं सर्व जिल्हा परिषदच्या शाळा असतील जे की मुख्यत्वे आपली मतदान केंद्र आहेत महापालिकेचे नगर परिषदेचे जे काही के मतदान केंद्र आहेत आणि इतर शासकीय ज्या काही आपल्या संस्था असतील किंवा शासकीय स्थळं असतील तर तिथं में की अॅश मिॅसिलिटीच्या अनुषंगानं तो सर्वे देखील केला होता आणि त्या अनुषंगानं तिथे तिथे पाण्याची व्यवस्था असेल शौचालयाची व्यवस्था असेल दिव्यांग तर त्यांना व्हीलचेअर असेल रॅम्प असेल तर या मूलभूत सुविधा आपण त्या ठिकाणी देणार आहोत जी मतदार मार्गदर्शिका वोटर गाईड तर याच्यासाठी आपण एक माहिती वोटर गाईड देणार आहोत की त्याच्यामध्ये सर्व तुम्हाला म्हणजे हेल्पलाईन नंबर असेल आपलं मतदान केंद्र कुठं आहे ते तपासणं असेल शहरी भागामध्ये मतदारांना क्लॅरिटी असावी आपलं मतदान केंद्र कुठं आहे तर त्या पद्धतीनं आपण सगळं त्यांना माहिती त्याच्यामध्ये देणार आहोत जी मतदारांची ओळख पडवण्यासाठी जे आपले पुरावे असतात ते देखील आपण जास्तीत जास्त प्रसिद्धी त्यांना कळवणार आहोत त्याच पद्धतीनं यावर्षी जे काही आदर्शाचारश हि त्याच्या अनुषंगाने बाबी आहे तर त्या देखील आपण क्षेत्रीय स्तरावरती विभाग प्रमुखांना सगळ्यांना कळवलेल्या आहे जे गव्हर्नमेंट ऑफिसेस असतात तिथे चोवीस तासामध्ये जी डिफेसमेंट असते तर ती किंवा राजकीय पक्षाची जी काही माहिती असते तर ती चोवीस तासात काढणे किंवा कुणी इनॉग्रेट केला असेल बिल्डिंगचं भूमिपूजन तर ते सर्व चोवीस तासामध्ये अठ्ठेचाळीस तास हे पब्लिक प्लेसेससाठी आहे म्हणजे रेल्वे स्टेशन असेल रोड असतील त्याच्यानंतर एम एस सी बीचे आता स्ट्रीट लाईट्स असतील त्यासाठी अठ्ठेचाळीस तास आणि खाजगी जागेसाठी बहात्तर तास तर अशा पद्धतीनं ती कारवाई सध्या पूर्ण जिल्ह्यामध्ये त्या अनुषंगाने सुरू केलेली आहे जे उमेदवार यावेळेस नामनिर्देशन दाखल करतील त्यासाठी निवडणूक आयोगाने केवाय सी म्हणजे नो युअर कॅन्डिडेट असा एक हे केलेलं आहे ॲप काढलेला आहे तर उमेदवाराची प्रमुख माहिती त्याच्यामध्ये अपलोड करणे आणि भारतातील कोणत्याही उमेदवाराची माहिती प्रत्येक नागरिकाला मिळावी तुमच्या लोकसभा क्षेत्राच्या उमेदवाराची माहिती मिळावी अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये हे केवायसी सी ऍप जे आहे तर ते त्याच्यामध्ये घेतलेलं आहे सी व्हिजील हा एक महत्वाचा भाग ज्याच्यामध्ये तक्रारीच्या अनुषंगाने असणार आहे आम्हीही जास्तीत जास्त त्याची प्रचार प्रसिद्धी मागच्या काही काळामध्ये केलेली आहे आणि त्या काळामध्ये सुद्धा आदर्शाच्या संहिता अंमलबजावणी व्हावी यासाठी सी व्हीजी जास्तीत जास्त प्रचार आम्ही करणार आहोत सी बेसिकली त्याचा अर्थ असा होतो की सिटीजन व्हिजिल सी फॉर सिटीजन आणि व्हिजिल म्हणजे आपण दक्षता तर तो अँड्रॉइड किंवा अॅपल याच्यावरती तुम्हाला जर गेल्यानंतर तिथे सापडेल आणि तो इन्स्टॉल केल्यानंतर रिअल टाईममध्ये फोटो व्हिडिओ ऑडिओ हे तुम्हाला रेकॉर्ड करून त्याच्यामध्ये टाकतील आणि शंभर मिनिटाच्या आत ती तक्रार निवारण व्हायला पाहिजे अशा पद्धतीचं मेकॅनिझम जे आहे तर ते आपण स्थापित केलेलं आहे ती आपली जी कंट्रोल रूम आहे तर ती ऍक्टिव्हेट केलेली आहे त्याला प्रत्येक स्टेपला टाईम दिलेला आहे दहा मिनिटामध्ये तक्रार असाईन करणे अशा पद्धतीनं त्याचा पूर्ण काळ कालावधी कसा का फॉलो व्हायला पाहिजे असं दिलेलं आहे फ्लाईंग स्पॉड त्याच्यानंतर व्हिडिओ सर्वेलन्स टीम तर हे सुद्धा गठीत केले आहे फ्लाईंग स्क्वॉड आपले अॅक्टिव्ह झालेले आहे सी व्हीजेलवरती तक्रार कोणताही नागरिक किंवा कोणाला कुन, दाखल केल्यानंतर ते शंभर मिनिटांमध्ये त्याचं निरासरण होईल आणि ज्या व्यक्तीने तक्रार केली आहे त्यालाही त्याचं पूर्ण माहिती मिळेल अशा पद्धतीचं या सीव्हीजेल मध्ये प्रोव्हिजन आहे आणि त्या दृष्टीने आपण त्या गोष्टी करणार आहोत पारदर्शकपणे व्हावी निवडणूक केंद्रावरती कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पन्नास टक्के पोलिंग स्टेशन हे वेबकास्टिंग करावे अशा पद्धतीचं पहिल्यांदा प्रोव्हिजन वर्षी आपण या निवडणूक सार्वत्रिक निवडणुकीमध्ये करतो ज्याच्यामध्ये पन्नास टक्के मतदान केंद्राचं इथली प्रायव्हसी मतदाराची मेंटेन करू परंतु आपल्या मतदान केंद्राचं पूर्ण चित्रीकरण जे आहे तर ते त्याच्यामध्ये असणार आणि आपले पोलिंग पर्सनल असतील किंवा तिथं जे इतर पोलिंग एजंट वगैरे असतील तर ते कुठेतरी आदर्शाच्या संहिता प्लस निवडणुकीच्या वेळेसची मार्गदर्शिका त्याच्यानुसार काय व्हावी यासाठी पन्नास टक्के पोलिस स्टेशनचं वेबकास्टिंग होईल आणि त्याचा जो चित्रीकरण केलेला डाटा असेल तो सुद्धा त्याच्यामध्ये स्टोअर व्हाल याच्या मागचा उद्देश हा आहे की निवडणूक केंद्रामध्ये कोणताही अनुचित प्रकार होणार नाही या याचा याच्या मागचा हा उद्देश त्याच्यामध्ये आहे यासोबतच जो ईव्हीएम व्ही अनुषंगाने ज्या काही रॅन्डमायझेशन आणि इतर प्रक्रिया आहे तर त्या राजकीय पक्षांची बोलून कारण परभणी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक दुसऱ्या टप्प्यामध्ये आणि आपली जी आहे ती चौथ्या टप्प्यामध्ये अशी आहे त्या अनुषंगाने राजकीय पक्षांची बैठका घेऊन दृष्टीनं त्याचं रॅन्डमायझेशन आणि इतर प्रक्रिया जी आहे तर ते आपल्या शेड्यूलनुसार त्याच्यामध्ये करण्यात येत आहे अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं एकंदरीत या वर्ष तयारी केली आहे दोन महत्त्वाच्या ज्या कमिटी आहेत एम सी एम सी म्हणजे अँड मॉनिटरिंग कमिटी आणि दुसरी मॉडेल कोड ऑफ कंडक्ट या ज्या आहेत तर एम सी एम सी कमिटी आहे ती माझ्या अध्यक्षतेमध्ये गठीत केलेली आहे ज्यामध्ये जिल्हा माहिती अधिकारी आहेत त्यासोबत सायबरचे अधिकारी सायबर क्राईम म्हणजे आपल्या इथले लोकल अधिकारी असणारे <tinyak> त्यासोबत डेप्युटी डीओ त्या कमिटीमध्ये आणि एक उपविभागीय अधिकारी घेतलेले आहेत दुसरी जी महत्वाची कमिटी आहे जी मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी करण्याकरिता तर त्यामध्ये जे समिती गठीत केलेली आहे ते जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेमध्ये दिक ती गठीत केलेली आहे त्यामध्ये ऍडिशनल एस पी आणि ॲडिशनल कलेक्टर हे देखील त्याच्यामध्ये दिक आहेत तर ज्यामुळे कोणत्या आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाच्या किंवा भंगाच्या काही तक्रारी असतील तर त्या कमिटीकडे जातील आणि त्याच्यानुसार ज्या मार्गदर्शक सूचनानुसार जर ते भंग आला असेल तर त्या पद्धतीनं ती कमिटी त्याच्यामध्ये निर्णय घेईल एम सी एम सी कमिटीमध्ये त्याचे जे उद्दिष्ट आहे तर त्याचे दोन पेज नोट आपल्या सर्वांसोबत एक शेअर करतो आणि ती आपल्याला त्याच्यामध्ये सगळं कशा पद्धतीनं समिती गठीत केलेली आहे आणि त्याचे प्रोव्हिजन्स कसे आहेत आणि कोणत्या गोष्टी त्याच्यामध्ये अवॉइड करणं आवश्यक आहे हे त्याच्यामध्ये दिलं आहे इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियाची ज्या जाहिराती असतील तर ती एम सी एम सी कमिटीकडून पहिले सर्टिफाय करून त्यानंतर देणं ते अपेक्षित आहे त्या पद्धतीनं आपण सर्व राजकीय पक्षांना ते कळवलेलं आहे आणि जो प्रिंट मीडिया आहे तर त्यामध्ये मतदानापूर्वीचा दिवस आणि मतदानाच्या दिवशी ज्या काही जाहिराती असतील तर त्या सर्टिफिकेट त्या सी एम सी कमिटीकडे येणं आवश्यक आहे मात्र इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडिया हे फ्रॉम डे वन हे आता त्याच्यामध्ये सर्टिफिकेशन एमसीएमसी कमिटीचं आवश्यक असणार आहे त्या एमसीएमसी कमिटीमध्ये आपण हे तपासतो की कोणताही मेसेज हा कोणताही जाती धर्म यांना द्वेषपूरक नसणारे कोणतेही फेवरेटिझम नसणारे हे तपासून सर्टिफाय दिल्यानंतर त्या पक्षांनी त्या जाहिराती द्यावेत अशा पद्धतीचं आपण राष्ट्रीय पक्षांनी सूचित केलेला आहे अशा पद्धतीने थोडक्यात माहिती होती सर्वप्रकारे एआरओ असतील हो तिथली यंत्रणा असतील नोडल अधिकारी असतील यांची पूर्णपणे तयारी आपली झालेली आहे आणि निवडणुका घेण्यासाठी प्रशासनानं त्या पद्धतीनं तयारी केली आहे आपली प्रश्न लोकसभा मतदारसंघाविषयी आणि <coughs> काल मान्य निवडणूक का आयोगाने जो निवडणूक कार्यक्रम जाहीर केला त्याविषयी मी थोडक्यात सांगतो <coughs> त्यानंतर यावर्षी निवडणुकांमध्ये काही बदल असतील काही जे आपण उपाययोजना करतोय तर त्या अनुषंगाने ठीक आहे तर त्या अनुषंगाने काही बाबी ज्या आहेत तर त्या थोडक्यात सांगतो आणि त्यानंतर आपण प्रश्नोत्तरे घेऊया <coughs> काल माननीय निवडणूक आयोगाने जो निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे त्यामध्ये चौथ्या टप्प्यामध्ये आपला अठरा लोक जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली आहे आणि आपल्याकडे सहा मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ येतात त्यामध्ये तीन जालना जिल्ह्यातील जालना बदनापूर आणि बोकरदन विधानसभा मतदारसंघ आणि तीन मतदारसंघ जी आहेत तर ती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड लवली आणि पैठण अशा पद्धतीने एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा आपला जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तेरा तारखेला निवडणूक आयोगाने केली आहे जे जालना जिल्ह्यातील इतर दोन मतदारसंघ आहेत विधानसभा मतदारसंघ परतूर आणि कंसाम तर तो परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये असेल आणि त्यांची दुसऱ्या टप्प्यामध्ये निवडणूक त्याच्यामध्ये जाहीर केलेली आहे आपल्याकडचा जी अधिसूचना म्हणजे नोटिफिकेशन जारी करण्याचा दिनांक हा अठरा एप्रिल असणार आहे त्यानंतर पत्र दाखल करण्याचा अंतिम दिनांक हा पंचवीस एप्रिल असणार आहे स्क्रुटिनी नॉमिनेशन फॉर्म्सची ही छाननी सव्वीस एप्रिल रोजी होणार आणि उमेदवारी मागे घेण्याचा अंतिम दिनांक एकोणतीस तारीख असणार मतमोजणीचा दिनांक हा पूर्ण देशासाठी हा एकच ठेवला आहे चार जून आणि निवडणूक आयोगाने सांगितले की सहा जूनपर्यंत ही सर्व निवडणूक प्रक्रिया आपल्याला पूर्ण पाडायची आहे अशा पद्धतीनं हा पूर्ण निवडणूक कार्यक्रम जो आहे तो आपल्या जिल्ह्यासाठी घोषित केलेला आहे आपण मागे जेव्हा निवडणूक च्या अनुषंगाने प्रेस कॉन्फरन्स घेतली होती तेव्हा जिल्ह्याची आकडेवारी तुम्हाला दिली होती की आपल्या जिल्ह्यातील मतदार किती आहेत मतदार किती आहे महिला आणि पुरुषाचं गुणत्व किती आहे दिव्यांग किती आहे आणि त्या अनुषंगाने आज निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जे सहा विधानसभा मतदारसंघ आपल्याकडे असतील तर त्यामध्ये विधानसभा आहे किती मतदार असणार याची माहिती तुम्हाला दिली आहे त्यांना जनदलातील मतदार मोनसहात तीनशे एकोणसत्तर आहे स्त्री आणि पुरुष मतदार हे म्हणून वीस लक्ष सव्वीस हजार नऊशे नव्वद हे मतदार आपल्याकडे याच्यामध्ये विधानसभा लोकसभेमध्ये आपल्या मंजूर झालेली आहे तर या अनुषंगाने बाकीचेही जे आकडेवारी आहेत तर ते मलशिया राज प्रश्नोच्छा याच्यामध्ये अठरा ते एकोणीस म्हणजे हा नऊ मतदार जे आहे तर त्यामध्ये आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये चोवीस हजार एकशे एकवीस इतके आपल्या अठरा ते एकोणीस या वयोगटातील असतील आणि जिल्ह्याचं जर बघितलं तर अठरा हजार दोनशे अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी इतके नवमतदार आपल्याकडे जिल्ह्यामध्ये यावर्षी रजिस्टर झालेले आहेत यावर्षी जी नवीन सुविधा आपल्याकडे उपलब्ध आपण निवडणूक आयोगाने करून दिलेली आहे ती म्हणजे पंच्याऐंशीच्या वरती ज्यांचं वय आहे असे मतदार आणि जे दिव्यांग मतदार आहेत तर अशा मतदारांना ज्यांना मतदान केंद्रावरती येण्यासाठी अडचणी येतात उदाहरणार्थ दोन्ही खराब झाले असतील किंवा आपण हे जॉईंट म्हणतो त्यांना चालता येत नाही असे जे काही मतदार असतील जे बेडरिडन आहेत आणि त्यांना कुठेतरी मतदानाचा अधिकार देताना मतदान केंद्रावरती आणण्यासाठी अडचणी असतील असे दिव्यांग मतदारसुद्धा आहेत तर त्यांच्यासाठी निवडणूक आयोगाने पर्याय दिलेला आहे की त्यामध्ये आपलं बॅलेट जो आहे तर तो घरामध्ये जाऊन त्यांचं होम होटिंग तिथे जाऊन घेण्याचा आणि पंच्याऐंशीच्या वरती आणि दिव्या याच्यासाठी आपण फॉर्म बारा डी हा आपण देतो सर्व्हिस वटरसाठी बारा देतो आणि याच्यासाठी बारा डी हा फॉर्म आपण अगोदर आप येणार आणि त्या अनुषंगानं ज्या काही उपाययोजना लागतील म्हणजे त्याच्यामध्ये आपली पोलिंग पार्टी जाणं असेल तिथे सिक्रेसी मेंटेन करणं असेल त्यासोबत कायदा सुव्यवस्था राहण्यासाठी पोलीस दलातील एक कर्मचारी असेल तर त्याही उपाययोजना आपण त्या गोष्टीला अधिक करणार तर ही एक नवीन बाब जी आहे तर त्यात ती यावेळेस निवडणूक आयोगाने यावेळेस घेतलेली आहे की जेणेकरून प्रत्येक मतदाराला त्याचा मतदाराचा अधिकार बजावता यावर कुणी वंचित राहू नये यासाठी ही उपाययोजना यावर्षी आपण घेत आहोत दिव्यांग मतदार आपण जर लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर सोळा हजार चारशे आठ इतके दिव्यांग मतदार आहेत आणि पंच्याऐंशीच्या वरती जर विचार केला पंच्याऐंशी वयोव्य गटाच्या वरची तर त्यामध्ये तेहतीस हजार दोनशे अडतीस इतके मतदार त्याच्यामध्ये आपल्याकडे मतदार यादीमध्ये आहेत यामध्येही ज्या व्यक्तीला दिव्यांग असतील किंवा पंच्याऐंशीच्या वरती असतील ज्यांना मतदान केंद्रावरती येऊन मतदान करता येईल अशी परिस्थिती असेल तर प्राधान्याने त्यांनी मतदान केंद्रावरती यावं हो। असं आपणही म्हणतोय आणि त्यांची इच्छा जी आहे कारण हा व्हॉलंट्री फॉर्म असणार आहे तर त्यांच्या इच्छेप्रमाणे हो। ते मतदान केंद्रावर येऊन नक्कीच तिथे मतदान करू शकतील काल मान्य निवडणूक का आयोगाने जो निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे त्यामध्ये चौथ्या टप्प्यामध्ये आपला अठरा लोक जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली आहे आणि आपल्याकडे सहा मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ येतात त्यामध्ये तीन जालना जिल्ह्यातील जालना बदनापूर आणि भोकरदन विधानसभा मतदारसंघ आणि तीन मतदारसंघ जी आहेत तर ती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड फुलंबरी आणि पैठण अशा पद्धतीने एकूण सहा विधानसभा मतदारसंघाचा आपला जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक तेरा तारखेला निवडणूक आयोगाने केली आहे जे जालना जिल्ह्यातील इतर दोन मतदारसंघ आहेत विधानसभा मतदारसंघ परतूर आणि कंटांग तर तो परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये असेल आणि त्यांची दुसऱ्या टप्प्यामध्ये निवडणूक त्याच्यामध्ये जाहीर केलेली होती आपल्याकडचा जी अधिसूचना म्हणजे नोटिफिकेशन जारी करण्याचा दिनांक हा अठरा एप्रिल असणार आहे त्यानंतर पत्र दाखल करण्याचा अंतिम दिनांक हा पंचवीस एप्रिल असणार आहे स्क्रुटिनी नॉमिनेशन फॉर्म्सची ही छाननी सव्वीस एप्रिल रोजी हो होणार आणि उमेदवारी मागे घेण्याचा अंतिम दिनांक एकोणतीस तारीख असणार मतमोजणीचा दिनांक हा पूर्ण देशासाठी हा एकच ठेवला आहे चार जून आणि निवडणूक आयोगाने सांगितले की सहा जूनपर्यंत ही सर्व हो निवडणूक प्रक्रिया आपल्याला पूर्ण पाडायची आहे अशा पद्धतीनं हा पूर्ण निवडणूक कार्यक्रम जो आहे तो आपल्या जिल्ह्यासाठी घोषित केलेला आहे आपण मागे जेव्हा निवडणूक च्या अनुषंगाने प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्यामुळे जिल्ह्याचे आकडेवारी तुम्हाला दिली होती की आपल्या जिल्ह्यातील मतदार किती आहेत मतदार किती आहे महिला आणि पुरुषाचं म्हणतं किती आहे दिव्यांग किती आहे आणि त्या अनुषंगाने आज निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जे सहा विधानसभा मतदारसंघ आपल्याकडे असतील तर त्यामध्ये विधानसभा क्षेत्रातील किती मतदार असणार आहे याची माहिती तुम्हाला दिली आहे त्याला दलातील मतदार म्हणून तीनशे एकोणसत्तर आहे स्त्री आणि मतदार वीस लक्ष सव्वीस हजार नऊशे नव्वद हे मतदार आपल्याकडे याच्यामध्ये विधानसभा लोकसभेमध्ये आपल्या नोंदणी झालेली आहे तर या अनुषंगाने बाकीचेही जे आकडेवारी आहेत तर ते मलसिंह राज प्रश्नोत्त्याच्यामधले जो अठरा ते एकोणीस म्हणजे हा नऊ मतदार जे आहे तर त्यामध्ये आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये चोवीस हजार एकशे एकवीस इतके आपल्या अठरा ते एकोणीस ये वयोगटात ये असतील आणि जिल्ह्याचं जर बघितलं तर अठरा हजार दोनशे अठ्ठा अठ्याऐंशी तितके नवमतदार आपल्याकडे जिल्ह्यामध्ये यावर्षी रजिस्टर झालेले आहेत यावर्षी जी नवीन सुविधा आपल्याकडे उपलब्ध आपण निवडणूक आयोगाने करून दिलेली आहे ती म्हणजे पंच्याऐंशीच्या वरती ज्यांचं वय आहे असे मतदार आणि जे दिव्यांग मतदार आहेत तर अशा मतदारांना ज्यांना मतदान केंद्रावरती येण्यासाठी अडचण येतात उदाहरणार्थ दोन्ही खराब झाले असतील किंवा आपण हे जॉईंट म्हणतो त्यांना चालता येत नाही असे जे काही मतदार असतील जे बेडरिटर्न आहेत आणि त्यांना कुठेतरी मतदानाचा अधिकार देताना मतदान केंद्रावरती आणण्यासाठी अडचणी असतील असे दिव्यांग मतदारसुद्धा आहेत तर त्याच्यासाठी निवडणूक आयोगाने पर्याय दिलेला आहे की त्यामध्ये आपला बॅलेट जो आहे तर तो घरामध्ये जाऊन त्यांचं होम होटिंग तिथे ती जाऊन घेण्याचा आणि पंच्याऐंशीच्या वरती आणि दिव्यांग याच्यासाठी आपण फॉर्म बारा डी हा आपण देतो सर्व्हिस ओटरसाठी बारा देतो आणि याच्यासाठी बारा डी हा फॉर्म आपण अगोदर आप येणार आणि त्या अनुषंगानं ज्या काही उपाययोजना लागतील म्हणजे त्याच्यामध्ये दे आपली पोलिंग पार्टी जाणं असेल तिथे सिक्रेसी मेंटेन करणं असेल त्यासोबत कायदा सुव्यवस्था का राहण्यासाठी पोलीस दलातील कर्मचारी असेल तर त्याही उपाययोजना आपण त्या गोष्टीनं तिथे करणार तर ही एक नवीन बाब जी आहे तर त्यात की यावेळेस निवडणूक आयोगाने यावेळेस घेतलेली आहे की जेणेकरून प्रत्येक मतदाराला त्याचा मतदानाचा अधिकार बजावता यावर कुणी वंचित राहू नये यासाठी ही उपाययोजना यावर्षी आपण घेत आहोत दिव्यांग मतदार आपण जर लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर सोळा हजार चारशे आठ इतके दिव्यांग मतदार आहेत आणि पंच्याऐंशीच्या वरती जर विचार केला पंच्याऐंशी वयोव्य गटाच्या वरची तर त्यामध्ये तेहतीस हजार दोनशे अडतीस इतके मतदार त्याच्यामध्ये आपल्याकडे मतदार यादीमध्ये आहे यामध्येही ज्या व्यक्तीला दिव्यांग असतील किंवा पंच्याऐंशीच्या व्यक्ती असतील ज्यांना मतदान केंद्रावरती येऊन मतदान करता येईल अशी परिस्थिती असेल तर प्राधान्याने त्यांनी मतदान केंद्रावरती यावं हो, असं आपणही म्हणतोय आणि त्यांची इच्छा ही आहे कारण हा वॉलंटरी फॉर्म असणार आहे तर त्यांच्या इच्छेप्रमाणे ते मतदान केंद्रावर येऊन नक्कीच तिथे मतदान करू शकतील